नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. खूप खूप सॉरी, लाईट नाही आहे, पण यापेक्षा जास्त वेळ थांबू शकत नाही, आपल्याला ऑनलाईन पण यायचं आहे म्हणून मी व्हिडिओ करत आहे. तर कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. सगळ्यांची संक्रांत मस्तपैकी झाली असेल. ज्यांना माझं तिळगुळ पोचायचं आहे त्यांना लवकरात लवकर माझं तिळगुळ पोचेलच. पण आज मी तुमच्यासाठी खास घेऊन आली आहे, नाही उपाय नाही काही, तर घेऊन आली आहे आपल्याला प्रेमवाढीसाठी किंवा आपण जो व्हॅलेंटाईन डे साजरा करतो. आता ह्याच्यावर खूप जण काय काय बोलू शकतात की तो आपला डे नाही आहे, हे काय ते काय, पण जरी परसंस्कृतीचा तो दिवस असला तरी एक दिवस प्रेमाचा आहे. त्यामुळं निदान मुलं आईकडे लक्ष देतात, निदान कपल्स असतील तर एकमेक थोडा वेळ एकत्र काढतात, हजबंड वाईफ असेल तरी थोडा वेळ एकत्र काढतात. म्हणजे या दिवसामध्ये वाईट असं काही नाही आहे की एक दिवस दिला, रोज प्रेम करा, रोज प्रेम करा, प्रेमाला दिवस नाही वगैरे, हे सगळं मला मान्य आहे की हे दुसऱ्या देशातनं आलेली संस्कृती आहे, यावं आहे त्यावं, या कुठल्याही कमेंटला मी उत्तर देणार नाही आहे. माझं एकच म्हणणं आहे की जसं मदर डेला आपण काहीतरी तिला स्पेशल करतो, रोज आपण आईची आठवण करतो, रोज आईला नमस्कार करतो, रोज सगळं करतो, पण मदर डेच्या दिवशी तिला काहीतरी आपण प्रेझेंट देतो, हे देतो, तसाच व्हॅलेंटाईन डे. आता व्हॅलेंटाईन डेमध्ये 7 दिवस येतात, तर पती पत्नीसाठी असू दे आणि हजबंड वाईफ, सॉरी <laughs> पती पत्नीसाठी असू दे, नाहीतर रिलेशनशिपमध्ये तुम्ही असू दे, कुठेही असू दे, प्रेमाचा दिवस आहे. त्यामुळं व्हॅलेंटाईन डे स्पेशलसाठी मी तुमच्यासाठी 2 आयटम घेऊन आलेली आहे. तर क्रिस्टलमध्येच आणणार मी, दुसरीकडं काय आणणार, तर एक अजून तयार नाही आहे माझा, 3 क्रिस्टल तुम्हाला मिळणार आहेत. आता मी तुम्हाला ओपन सांगते की फेब्रुवारी महिन्यामध्ये काय काय लॉन्च होणार आहे. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये असे क्रिस्टल येणार आहेत की एक येणार आहे अँटी एजिंगसाठी, जे एजिंगचे आपल्याला ज्या रिंकल्स पडायला लवकर लहान वयात वगैरे सुरुवात होती यासाठी एक तो येणार आहे, आणि एक येणार आहे ॲक्नेसाठी. जर मी ब्युटी सोप तयार केला आहे पण तो ॲक्नेसाठी नाही केलेला, तो टॅनिंगसाठी केलेला आहे, तो रिंकल फ्री होण्यासाठी केलेला आहे. पण हा जो क्रिस्टल आहे हा तुमच्या ॲक्नेवर काम करणार आहे, त्यासारखी ब्युटीची रेकी मी त्याला देणार आहे आणि ते क्रिस्टल तुम्ही वापरायचे आहेत. क्रिस्टल एवढे सुंदर आहेत की तुम्हाला बघूनच तुमच्या चेहऱ्यावर एक स्माईल येईल. तर एवढे छान क्रिस्टल, म्हणजे हे 2 मी नवीन तुमच्यासाठी घेऊन येत आहे, अँटी एजिंग क्रिस्टल आणि ॲक्ने क्रिस्टल ह्याच्यासाठी. आता आलो आपण व्हॅलेंटाईन डेवर. तर व्हॅलेंटाईन डेला सुद्धा नवीन क्रिस्टल येत आहे की तिथं तुम्हाला सर्व मिळेल. प्रेम जे ज्याला तुम्ही ते गिफ्ट कराल त्याला सुख, शांती, समृद्धी, पैसा हे सगळं काही मिळेल आणि वर प्रेम मिळेल. या पद्धतीचे 3 क्रिस्टल, वर लव you लिहिलेलं आहे. मस्तपैकी बॉक्स एक 2-3 दिवसात तुमच्या पुढं मी आणते, तर ते येणार आहे. जर अगदी थोडेसे आयटम मी बनवलेले आहेत, कारण हे काय आत्ता गेले तर परत तुम्ही घेणार नाही किंवा काय, त्यामुळे अगदी थोडे आहेत. तुम्हाला जरी आजपासून बुकिंग करायचं असेल तरीसुद्धा काहीतरी तुम्ही पैसे देऊन बुक करू शकता. एक 2-3 दिवसात मी ते तुमच्या पुढे आणून ठेवते. म्हणजे व्हॅलेंटाईन डेला तुम्ही 3 गिफ्ट, 2 गिफ्ट घेऊ शकता मस्तपैकी. एक गिफ्ट घेऊ शकता जे मी व्हॅलेंटाईन डेसाठीच केलंय ते. दुसरं गिफ्ट घेऊ शकता तुम्हाला तुमच्या पत्नीबद्दल किंवा प्रियसीबद्दल वाटत असेल ती अजून ब्युटिफुल व्हावी, अजून सुंदर दिसावी, अँटी एजिंग, तिच्या एजिंगमध्ये ती कायमच तारुण्यात दिसावी किंवा ॲक्ने असतील तिला, तर ते हे दोन्ही तुम्ही मुलींना गिफ्ट देऊ शकता. त्याचबरोबर सुंदरसा घेऊन आली आहे मी आपल्या पिंक क्रिस्टलमध्ये हे दिल. तर हे जिथं असतील हे आपल्या बेडरूमच्या उत्तर दिशेला ठेवायचं आहे. तर हे दिल सुद्धा तुमच्या दोघांच्या दिलावर रेकी करून दिली जाणार प्रेमाची, आणि हे तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये ठेवायचं आहे. तर दोघातलं प्रेम हे वाढीला लागेल. आता क्रिस्टल हे परदेशी असतात, परदेशी लोक क्रिस्टल आपल्यापेक्षा जास्त वापरतात, त्यामुळं तिथं व्हॅलेंटाईन डे दिवशी हे एकमेकाला गिफ्ट दिलं जातं आणि त्याच्यावर रेकी दिली जाते. तर तेच मी घेऊन आलेली आहे. मी रेकी देणार तुम्हाला ह्याच्यावर फक्त आणि फक्त लवची, हजबंड वाईफसाठी आणि तुम्ही बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड असाल तर त्यासाठी, या दोघांसाठी ही रेकी मिळणार आहे. ह्याच्यामुळं तुमचं प्रेम वाढीस लागेल. हे ठेवायचं आहे आपल्या बेडरूममध्ये, शक्यतो बेडरूमच्या उत्तर दिशेला ठेवा, नाही जमलं तर कुठेही ठेवू शकता. उठल्या उठल्या दोघांनी एक स्माईल ह्याला देत जा, नाही तुम्हाला अफर्मेशन द्यायला जमल्या तर एक स्माईल आपल्या आपल्या हार्टला देत जा. ह्याच्यावर तुमचं तुम्ही छोटे छोटे फोटो लावू शकता, तुमचे अक्षरं लावू शकता, त्याच्यावर तुम्ही अजून काही करू शकता. जवळनं बघा, असे मस्तपैकी हे दोन दिल आहेत, पिंक क्रिस्टलमध्येच आहेत आपल्या. हेच प्रेमाचं प्रतीक आहे. दुसऱ्या ह्याच्यावर काही काही क्रिस्टलमध्ये हे सगळ्यात महत्त्वाचं येतं. तर हे तुम्ही ठेवू शकता, एकमेकाला गिफ्ट देऊ शकता. आता तुम्ही लग्न नाही झालेलं तर कुठं ठेवाल, तर तुम्ही तुमच्या बेडरूमच्या सुद्धा उत्तर कोपऱ्यात ठेवू शकता. आता ज्यांची लग्न व्हायची आहे, त्यांची इच्छा आहे की आमची यांच्याशीच लग्न व्हावी किंवा घरचा काही परिवार, त्यांनी आपले फोटो आणि अफर्मेशन ह्याच्या खाली लिहून ठेवू शकता. तुमच्या दोघांचे छानसा कपलचा फोटो ह्याच्या शेजारी तुम्ही लावू शकता, त्याच्या पुढं दिल ठेवू शकता. ओरा तोच राहणार, जिथं तुमचा फोटो आला तिथं हा ओरा राहणार प्रेमाचा. त्यामुळं तुमच्या ज्या अफर्मेशन आहेत, भले ती थर्ड पार्टी असो, तुम्हाला पतिप्रेम प्राप्तीसाठी असो, तुम्हाला पत्नी प्रेम प्राप्तीसाठी असो, तुमच्या अफर्मेशन तुम्ही ह्याला द्यायचे आहेत किंवा एका कागदावर लिहून ह्याच्या खाली ठेवून द्यायचे आहेत. ह्याला काहीही करायचं नाहीये. तुम्ही एखादा गुलाबाचा सेंट ह्याला मारत जा, तुम्ही ह्याच्या शेजारी तुमचा छानसा फोटो ठेवा, तुम्ही ह्याला छान छान अफर्मेशन द्या, एक स्माईल द्या. रोज नाही अफर्मेशन द्यायला तुम्हाला आपल्या पतीसाठी वेळ, पत्नीसाठी वेळ, तर त्याच्या खाली एक चिट लिहून ठेवा. प्रेमासाठी, पती पत्नीमधली भांडणं कमी होण्यासाठी, ज्यांची लग्न होत नाहीयेत, लव आहे पण लग्न होत नाहीयेत, घरची तयार होत नाहीयेत, कुणाच्या पत्नी निघून गेलेल्या आहेत, कुणाच्या पतीनं सोडून दिलेलं आहे, या सगळ्यासाठी रामबाण रेकी याला लवची मी देणार आहे. त्यामुळं याचे सुद्धा अगदी आणि अगदी थोडे पीस आहेत की ते आपल्याकडं मी एवढेच तयार केलेले आहेत. जर तुमची मागणी असेल तर त्याच्या पुढं मी तयार करणार आहे. तर हा दिल आणि 2 दिवसात मी तुम्हाला ते बाकीचे क्रिस्टल दाखवेल. त्याचबरोबर सेवन चक्रामध्ये घरामध्ये लावण्यासाठी आता आपण सगळे क्रिस्टल हातात घालतो, सगळे क्रिस्टल आपल्या जवळ बाळगतो, पण काही ना काही आपल्या घराचे संरक्षणासाठी ब्लॅक क्रिस्टल आहे, पण ब्लॅक क्रिस्टल आपल्या त्याच्याकडं फारसं <coughs> लक्ष जात नाही. तर सगळ्याच बाजूनी सुख, शांती, समाधान, समृद्धी होण्यासाठी हे हँगिंग तयार केलेलं आहे. यामध्ये 7 क्रिस्टल आहेत, 7 चक्राचे 7 क्रिस्टल आहेत ह्याच्यामध्ये. वर ह्याच्यामध्ये फिरोजा सुद्धा आहे, म्हणजे सगळं तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळणार आहे. हे आहेत उलुक महाराज. तर हे यापैकी तुम्ही असं मस्तपैकी अडकू शकता. अशा ह्याला कार्डबोर्ड म्हणतात ना, ह्याच्यावर आपण जो 500 विचाराला बॉक्स करतोय ना, त्या बॉक्सवर किंवा सरस्वती क्रिस्टलला जो तुम्हाला बॉक्स आलाय त्याच पद्धतीच्या ह्याच्यावर हे तयार केलेलं आहे. तर हे आहेत उलुक महाराज. तुमच्या घरात काय घेऊन येणार हे सांगायलाच नको, तर पैसा घेऊन येणार हे तुमच्या घरात. त्याचबरोबर सुख, शांती, समाधान, कारण उलुक महाराजांसारखा शांत प्राणी कुणी नाहीये, त्यामुळं ते आपल्याबरोबर शांतीसुद्धा घेऊन येतात. तर हे ज्यांच्या घरात असेल तर त्या घरात हे वापरायचं कसं याचा व्हिडिओ मी तुम्हाला जरूर पुढं सांगेल, फक्त आज मी तुम्हाला एवढीच माहिती देत आहे. त्याचप्रमाणे हा अजून एक आपण असा तयार केलेला आहे की यामध्ये काय काय आहे की हे सुद्धा तुम्हाला हँगिंग आहे, घरामध्ये कुठं अडकवायचं, काय अडकवायचं, या सगळ्याचे व्हिडिओ मी पुढं करेल. तर याच्यामध्ये prosperity, health, love, life, success, happiness आणि लक दोन्हीमध्ये हेच आहे की तुम्हाला हेच मिळणार आहे. Health, love, life, success, happiness आणि लक हे दोन्ही घेऊन येणार आहेत. हे ज्याच्या घरात असेल त्यांच्या घरातल्यांच्या सगळ्यांच्या नावावर व्यवस्थित रेकी करून हे पीस म्हणजे हे शोपीस आहेत तुम्हाला मिळणार आहेत. पण हे शोपीस असले तरी ते रेकीनं आणि क्रिस्टल आहेत त्याच्यात, त्यामुळं क्रिस्टलला बोलायला लागतं किंवा क्रिस्टलसुद्धा बोलतात किंवा क्रिस्टलसुद्धा काम करतात. त्यामुळं हे दोन्ही मस्तपैकी तुम्हाला आहे घरामध्ये तुमच्या हॅपीनेस येण्यासाठी, लव येण्यासाठी, पैसा येण्यासाठी, तुमची सुख, शांती, समृद्धी या सगळ्या गोष्टी तुम्हाला हे दोन्ही शो पीस देऊ शकतात. तर तुम्ही ह्याच्यातला दोन्हीतला कुठलाही तुम्हाला हवा असेल तर चौकशी वरती दिलेल्या नंबरवरती करू शकता. बरं, हार्टचे हे दिल फार कमी आहेत, फार कमी आहेत. तर व्हॅलेंटाईन डेला जर आपल्याला तुम्हाला गिफ्ट द्यायचे असतील तर लवकर लवकर बुक करा. बॉटलसारखंच होणार आहे, बुकिंग करा तेव्हा मी तुमच्यापर्यंत 14 फेब्रुवारीपर्यंत पोहोचवू शकेल, नाही तर नाही, कारण ह्याला फार वेळ लागतो. हा क्रिस्टल मिळायलाच फार वेळ लागतो, त्याच्यामुळं तयार करायला आणखीन वेळ जाईल. मग तुम्हाला जर वाटत असेल 14 फेब्रुवारीला तुमच्यापाशी पोहोचला पाहिजे तर त्याला आत्तापासनं सुरुवात करा. हे सुद्धा गिफ्ट तुम्हाला फेब्रुवारी महिना प्रेमाचा महिना, तुम्ही सांगताना तुम्ही विचारताना सारखे मला प्रश्न, ताई पती प्रेम प्राप्तीसाठी काय केलं पाहिजे. मग प्रेमाच्या दिवशी जर काही आपण उपाय केले किंवा प्रेमाच्या दिवशी जर प्रेमाचे क्रिस्टल वापरले किंवा प्रेमाची रेकी घेतली तर तुमचा नक्कीच फायदा होईल. तुमचे पती तुमच्यावर प्रेम करतील, तुमच्या पत्नी तुमच्यावर प्रेम करतील. तर हा ह्याच्यासाठीचा आज व्हिडिओ होता. वरती दिलेल्या नंबरवरती मला त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करायचा किंवा व्हॉइस रेकॉर्डिंग टाकायचं. बऱ्याच जणांना हे कळत नाही आहे की ऑर्डर कशी करायची किंवा त्याच्यावर तुम्ही फोन करता तर तो फोन लागणार नाही. व्हॉट्सअप कॉल तुम्ही करता पण मी व्हॉट्सअप कॉल उचलत नाही, हे सगळ्यांना माहीत आहे. ज्यांना ज्यांना माझा राग येत असेल या गोष्टीसाठी त्यांची मी मनापासून माफी मागते, पण मी माझ्या रूल काही आहेत त्याप्रमाणेच मी जगते. त्यामुळं तुम्ही माझ्याशी व्हॉइस रेकॉर्डवर तुम्हाला हवं ते बोला, पण मी कुणाचेही फोन उचलून कुणाशी बोलत नाही. दुसरी गोष्ट, दाजींना फोन करणे आणि 303 वर फोन करणे या गोष्टी टाळा. जिथं नंबर येईल 303ला फोन करून मी तुम्हाला नुसती हो म्हणते, मी तुमचा नंबरमध्ये घेत नाही, कारण मला सगळेजण सारखे आहेत. त्याच्यामुळे या दोन्ही नंबरला, दाजींच्या आणि माझ्या नंबरला फोन करून प्लीज त्रास देऊ नका. तर हाच नंबर तुमचा आहे. असं आहे ना, नशीब चमकायला वेळ लागतो, तसंच आहे. जेवढं तुम्ही सब्र का फल मिठा होत आहे, म्हणजे जेवढी वाट बघाल तेवढं तुमच्याकडे चांगलंच येणार आहे. त्यामुळं मला तुमच्यापर्यंत पोचायला उशीर लागतो. छोटीशी आशाच्या या नंबरवर ज्यावेळी तुम्ही मला सांगता की ताई मला हे हवंय, तर त्याची किंमत तुम्हाला कळायला सुद्धा 4-5 दिवस जाऊ शकतात आणि तुमच्यापर्यंत वस्तू पोचायला 8 ते 15 दिवस जाऊ शकतात. हे मी तुम्हाला आधी तुमच्या मनाची तयारी करतेय, पण त्याआधी मला जेवढं शक्य असतं तेवढ्या लवकर मी तुमच्यापाशी ते पोचवत असते. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि चला, संक्रांत तर संपली आहे, पण या सगळ्या गोष्टीचा लाभ घ्यायला सुरुवात करा. बॉटलवर पेन गिफ्ट आहे का? तर अजून 4-5 दिवस ही ऑफर आहे चालू, तर आजही ज्यांना बुक करायचे असेल त्यांनी करा. एक 2 ते 3 दिवसामध्ये ऑफर संपेल पूर्णपणे. तर पटपट पटपट आज आणि उद्या 2च दिवस बुकिंगचे आहेत किंमत 200 रुपये कमी आहे आणि चांदीचा पेन आहे लकी चार्मचा. तुम्ही तुमच्या मुलांच्या नावावर करून घेऊ शकता, पतीच्या नावावर करून घेऊ शकता. तुम्हाला ज्याला गिफ्ट द्यायचा आहे तो पेन, तरी पण तुम्ही त्याच्यावर त्यांच्या त्यांच्या नावाची रेकी करून घेऊ शकता. ही ऑफर परत नाही, हा चांदीचा पेन परत नाही, ही लकी चार्म रेकी परत नाही. त्यामुळं वेळ जाऊ देऊ नका. आत्ताच्या आत्ता उचला आपले आपले फोन आणि तिथं व्हॉट्सअपला येऊन माझ्याशी व्हॉइस मेसेजवर बोला. प्लीज ताईला फोन करू नका, म्हणजे वेळ वाया जात नाही आणि मी भरभर भरभर तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचू शकते. दुसरी गोष्ट, परवा पण मी सांगितलं तुम्हाला की आपल्या कमेंट बॉक्समध्ये बाकीच्या चर्चा करू नका. आपल्या परिवारामध्ये जे चाललं आहे ते आपल्या परिवारालाच माहीत असावं किंवा मला माहीत असावं. तुम्ही तिथं कमेंट कराल की ताई मी तुला तिथं पैसे टाकले, ताई मी तुला हे केलंय, त्यातनं काय निष्पन्न होणार आहे? मला तुमचा तिथं नंबर दिसतो की मी लगेच इकडं तुमचा नंबर शोधेल? नाही. त्यापेक्षा तुम्ही तो वेळ इकडं द्या. एवढं मोठं तिथं टायपिंग करण्यापेक्षा तो वेळ मला इथं द्या, या व्हॉट्सअप नंबरवर द्या, हाय करा, दिवसभरात 50 वेळा हाय करा, आपोआप तुमचा नंबरवर येतो. माझं लक्ष असतं <coughs> वरती. कित्येक वेळा तुम्ही ऑर्डर केली, पैसे टाकल्या टाकल्या पण मी तुमची ऑर्डर घेते. माझं लक्ष असतं कोणाला जास्त गरज आहे, कोण जास्त वेळा हाय करते, कुणाचे नंबरवर येतात, ते मी लवकर बघत असते. त्याच्यामुळं हाय करून इथं खाली जाऊन कमेंट काहीतरी करत बसण्यापेक्षा हाय करून नंबरवरती घ्या, नमस्कार करून नंबरवरती घ्या आणि नुसतं हाय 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 करत बसू नका. तर काय पाहिजे ते पण सांगत जा, नाहीतर 500 हाय मला वर जावं लागतं आणि वर फक्त हेच मिळतं, ताई वरती रेकॉर्डिंग आहे ऐका. आता वर बोट जर कोणी केलं ना तर फक्त बघा, मी काहीच तुम्हाला काय काय तुमच्याशी तिथं गप्पा मारेल हे तुम्हालाच माहिती आहे की मी तुम्ही बोटवर केलं तर. तर असे काही प्रकार करू नका, हसत खेळत सगळं चालू द्या. तुम्हालाही मला मदत करायला वेळ मिळेल आणि तुमच्यामुळं चार पैसे मलाही मिळतील. अशा प्रकारे हा आपला बिझनेस आहे किंवा हे आपल्या छोटीशी आशाचा एक छोटासा बिझनेस आहे समजा तुम्ही, पण ह्याच्यामध्ये फार कष्ट आहेत, फार वाट बघावी लागते तुम्हाला सुद्धा आणि फार कष्ट घ्यावे लागतात मला सुद्धा. मी तुमच्यासाठी नवीन नवीन वस्तू बनवण्यासाठी दिवस आणि रात्र अभ्यास करत असते, त्याच्यातनं काहीतरी निष्पन्न करत असते की आपला परिवार सुखी समाधानी व्हावा म्हणून. तर त्याचबरोबर तुमचं पण मला साह्य पाहिजे की थोडेसे पेशन्स ठेवा आणि खरोखर ज्यांना घाई असते ना त्या लोकांनी खरोच छोटीशा आशावर काही घेऊ नका, कारण मला घाईची कामं जमतच नाही. तुम्ही जर म्हणाल की 15 माणसांची नावं जर तुम्ही बॉटलला द्याल रेकी करायला आणि तुम्ही जर दुसऱ्या दिवशी बॉटल मागाल किंवा तुम्हाला इकडं जायचंय आणि तिकडं जायचंय बॉटल द्या, नाही जमणार. 15 ज्या घरात व्यक्ती असतील त्यांची रेकी करायला मला त्या दिवसाचे 2.5 ते 4.5 होतात, कारण प्रत्येक व्यक्तीच्या नावाला माझी रेकी पोचेपर्यंत कुठंतरी त्यांच्यात ब्लॉकेजेस असतात.
त्यामुळं कधी कधी एक सुद्धा बॉटल रेकी होत नाही, तर मी तुमच्यापर्यंत कशी पोचणार? मग काही पण फालतूपणा करून पोचणं हे माझ्या तत्वात बसत नाही. मला प्रत्येक गोष्ट व्यवस्थित रेकी, कधी कधी मी नाही रेकी झाली तर बाजूला ठेवत असते, तुम्हाला मेसेज जातो उद्या पाठवते कुरिअर म्हणून, पण ते केलं जात नाही का तर त्या दिवशी माझ्याकडनं रेकी झालेली नसती. पण त्यावेळी मी तुम्हाला परत सांगत नाही, कारण तिथं मी तुमच्याशी जोडलेली असते, फक्त तिथं ब्लॉकेजेस काढायचे राहिलेले असतात, त्यामुळं ते कुरिअरला कधी कधी उशीर होतो. तर चला, गप्पा खूप झाल्या, छोटासा छानसा गप्पांचा व्हिडिओ होता म्हणून समजा, किंवा या सगळ्याचा व्हिडिओ व्हॅलेंटाईन डेसाठीच्या मारलेल्या गप्पांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याच्या छान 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 कमेंट करा. पटपट पटपट व्हॉट्सअप नंबरवरती या, कॉल कुणी करू नका, व्हॉइस मेसेज करा किंवा लिहा, दोन्हीपैकी काही करा. ज्यांचं काय काय राहिलंय त्यांनी पटपट पटपट वरती या 1 वाजता बरोबर. चला बास, टाटा, बाय बाय.